बातमी भंडारदरा येथून. भंडारदरा धरणाचं नाव बदललंय, सरकारचा निर्णय झालाय. आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय असं भंडारदरा जलाशयाचं नामांतर करण्यात आलंय. अनेक वर्षांपासूनची ही खरं तर मागणी होती आणि ती मागणी आता पूर्ण झाली. भंडारदरा धरणाचं नाव बदललेलं आहे, सरकारचा हा निर्णय आहे. आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय असं नामांतर अनेक वर्षांपासूनची ही मागणी अखेर मंजूर झाली.
भंडारदरा जलाशयाला नाव देण्याचा प्रस्ताव मी सरकारकडे केला होता आणि अनेक कालावधीनंतर सरकारनं काल निर्णय घेतला की भंडारदरा जलाशयाला वीर आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे हे नाव देण्यात येत आहे.